नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर सिडको लॉटरीबद्दल अपडेट आहे, म्हणजेच सिडको महागृह निर्माण योजना सव्वीस हजार घरांची जी योजना आहे त्याच्याबद्दल ही अपडेट आहे की सिडको घराच्या किमती जाहीर करा. किमती जाहीर करण्याची मागणी मोठ्या प्रमाणावर करण्यात आली आहे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे, नवी मुंबई मास हाऊसिंग स्कीमची ऑनलाईन नोंदणी जी आहे त्याची मुदतवाढ वाढवण्यात आलेली आहे. तर ती मुदतवाढ वाढवल्यामुळे खरेदीदार किमतीच्या घोषणेची वाट पाहत आहेत. शहर आणि औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच सिडकोने त्यांच्या माय प्रिफर्ड सिडको गृहनिर्माण योजनेअंतर्गत सव्वीस हजार घरांच्या लॉटरीसाठी ऑनलाईन नोंदणीची अंतिम मुदत दुसऱ्यांदा वाढवली आहे, जी आता सव्वीस डिसेंबरपर्यंत निश्चित केली आहे. हे प्रामुख्याने अकरा डिसेंबरपर्यंत मंजूर केलेल्या पूर्वीच्या मुदतवाढीनंतर आहे. म्हणजे ही जी मुदतवाढ आता दिलेली आहे ती दुसऱ्यांदा देण्यात आलेली आहे. अनेक संभाव्य खरेदीदारांकडे आवश्यक कागदपत्र नसल्यामुळे, असं सिडकोचं म्हणणं आहे. तथापि आता दुसऱ्यांदा मुदतवाढ दिली तर या मुदतवाढीनंतरही घराच्या किमती अज्ञात राहतात, म्हणजे अजूनही किमती सांगितलेल्या नाहीत, ज्यामुळे अनेक ग्राहक संभ्रमात पडले आहेत. इच्छुक खरेदीदारांनी निराशा व्यक्त केली आहे, कारण ते प्रत्येक प्रकल्पाशी संबंधित खर्च जाणून घेतल्याशिवाय माहितीपूर्ण निर्णय घेऊ शकत नाहीत. बरोबर आहे. मला सुद्धा जर खांदेश्वरमध्ये जर मला घर घ्यायचं असेल तर मला एक अंदाज आला पाहिजे की ते घर आपल्या बजेटमध्ये आहे का नाही, त्याशिवाय मी अर्ज कसा करणार. नोंदणी प्रक्रिया सुलभ करण्यासाठी सिडकोने प्रकल्प विशिष्ट किमती जाहीर करण्याची मागणी आता मोठ्या प्रमाणावर करण्यात आलेली आहे. तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि कमी उत्पन्न गटांना परवडणारी घरे उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने असलेली गृहनिर्माण योजना नवी मुंबईतील सत्तावीस नोडमध्ये आहेत. तर त्रेचाळीस हजार घरांना यापूर्वीच महारेराची मंजुरीसुद्धा मिळालेली असून बांधकामात सातत्याने प्रगती होत आहे. घरे बावीस मजली इमारतीमध्ये विकसित केली जात आहेत. त्यापैकी जवळपास पन्नास टक्के तळोजा नोडमध्ये ही घरे आहेत. आणि तळोजामधील पन्नास टक्के घरं सोडली तर त्या व्यतिरिक्त खांदेश्वर, मानसरोवर, खारकोपर, बामणडोंगरी तसेच पनवेल, पनवेलमध्ये नाही आहे ते ॲक्च्युली खांदा कॉलनीमध्ये आहे, ते येथील घरांचाही समावेश आहे. विशेष म्हणजे वाशी आणि खारघर येथील रेल्वे स्थानकाजवळील बहुप्रतिष्ठित घरे या प्रकल्पाच्या अंतिम टप्प्यावर आहेत. सूत्रांनी सूचित केले आहे की सिडको घराच्या किमती मजल्यावरील पातळीच्या आधारावर सेट करण्याची योजना आखत आहे. तरीही किमतीचे अचूक तपशील अद्याप प्रतीक्षेत आहे. भावी खरेदीदारांना आशा आहे की एकदा किमती जाहीर झाल्यानंतर ते त्यांच्या अर्जासह पुढे जाण्यास सक्षम होतील. म्हणजे जर आपण पाहायला गेलं तर लाखावर अर्ज आलेले आहेत, पण बहुतेक लोकांनी नोंदणी शुल्क जे आहे ते भरलेले नाही आहेत. फक्त त्यांचं जे डॉक्युमेंट्स आहेत ते सबमिट केलेले आहेत, पण नोंदणी शुल्क भरण्यासाठी ते वाट पाहत आहेत की घरांच्या किमती कधी जाहीर होतील. म्हणून जर पाहायला गेलं तर सिडकोला हवा तसा रिस्पॉन्स भेटलेला नाही आहे. त्यामुळे सिडकोकडे मागणी केली जात आहे, सिडकोला विनंती केली जात आहे की तुम्ही घराच्या किमती जाहीर करा. तर पाहूयात आहे सिडको जे आहे ते घराच्या किमती जाहीर करतं का, आणि किमती जाहीर झाल्यानंतरच अर्जदारांना सुद्धा कळणार आहे की त्यांनी तो अर्ज भरायचा आहे, ती नाव नोंदणी करायची आहे का नाही. त्यामुळे आता अर्जदार जे आहेत ते तर सिडकोला घराच्या किमती जाहीर करण्यासाठी विनवणी करतच आहेत. आता पाहूया सिडको घरांच्या किमती कधी जाहीर करते. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.